अकोला शहरातील संवेदनशील म्हणून ओळख आहे. शहरातील नागरिकांच्या मनात सुरक्षेची भावना निर्माण व्हावी, कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी, गुन्हेगारांवर वचक निर्माण व्हावा, तसेच गुढीपाडवा, झुलेलाल जयंती, रमजान ईद, श्रीराम नवमी, महावीर जयंती, श्री हनुमान जयंती हे उत्सव शांततेत व निर्भीड वातावरणात पार पडावे याकरिता 29 मार्च 2025 रोजी सायंकाळी 5:30 ते 7 वाजेपोवेतो माननीय श्री बच्चन सिंग, पोलीस अधीक्षक साहेब, अकोला यांच्या मार्गदर्शनाखाली शहरातून खालील मार्गाने रूटमार्च घेण्यात आला आहे. चांदखा प्लॉट येथून प्रारंभ होऊन हरिहरपेठ, किल्ला चौक, जयहिंद चौक, दगडीपूल चौक, लक्कडगंज, माडीपुरा चौक, अकोट स्टँड चौक, सुभाष चौक, तेलीपुरा चौक, तांजापेठ, फतेह चौक, चांदेकर चौक, गांधी चौक मार्गे कोतवाली चौकपर्यंत. सदर रूटमार्चमध्ये माननीय श्री अभय डोंगरे, अप्पर पोलीस अधीक्षक साहेब अकोला, श्री सतीश कुलकर्णी, उपविभागीय पोलीस अधिकारी अकोला यांच्यासह 20 अधिकारी, 140 अंमलदार, 3 RCP platoon, SRPF 4 platoon तसेच वज्र वाहन, दंगा काबू वाहन, 2 फिरते CCTV mobile van, Damini पथक सहभागी झाले होते.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.